चिंतन समाज या सामाजिक संघटनेच्या वतीनं आपले मार्गदर्शक बी बी शिंदे साहेब यांनी ही जी मीटिंग आयोजित केली, ही मीटिंग पिंपरी चिंचवड शहरामधील अवैध धंदे बंद झाले पाहिजे यासाठी ही मीटिंग आहे. सर्वात चांगला विषय शिंदे साहेबांनी घेतला. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये मटका, जुगार, स्पा सेंटर, हातभट्टी, देशी दारू असे अनेक अवैध धंदे या शहरामध्ये चालतात. आपल्या ह्या भोसरी विधानसभेच्या हद्दीमध्ये पण भोसरी एम I D सीच्या हद्द असेल, वटा स्कीम असेल, अजिंठा नगर असेल, सर्व भागामध्ये हे अवैध धंदे चालू आहे आणि त्या अवैध धंद्याला कुठेतरी आळा बसण्यासाठी या संघटनेच्या माध्यमातून आवाज उठवला आहे आणि या शिंदे साहेबांच्या या मेसेजला प्रतिसाद देण्यासाठी सर्व पिंपरी चिंचवड शहरातील सामाजिक संघटना तसेच आंबेडकर चळवळीतील नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले. आमच्या समता विकास सामाजिक संघटनेच्या वतीनं ह्या मीटिंगला आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि ज्या ज्या वेळेस आपण मोर्चा आंदोलन करल त्यावेळेस आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं पूर्ण ताकदीने त्या आंदोलनमध्ये, मोर्चामध्ये सामील होऊ. आणि शिंदे साहेबांना मी विनंती करतो, आपण सर्वांनी हा लढा तीव्र करून या पिंपरी चिंचवड शहरातील सर्व अवैध धंदे तत्काळ या आठ दिवसामध्ये बंद करण्यात यावे यासाठी आपण आपल्या सागर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आपल्या पिंपरी चिंचवड शहराचे पोलीस आयुक्त असेल, जिल्हाधिकारी असेल, समाज कल्याणचे अधिकारी असेल, सर्वांना आपण पत्र देऊ आणि पिंपरी चिंचवड सगळं अवैध धंदे मुक्त करू. एवढं बोलून मी थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.